नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरातील फ्रूट मार्केटमधील समस्यांच्या अनुषंगाने महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी आज फ्रूट मार्केट येथे भेट देऊन परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांनी तेथील व्यापाऱ्यांशी संवादही साधला. या भागातील कचऱ्याची समस्या लक्षात घेऊन उपाययोजना करण्याच्या सूचना करण्यात आल्या असून या परिसरात जैविक कचऱ्यापासून वीज निर्मितीचा प्रकल्प उभारण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी यावेळी दिली. तसेच या मार्केटमधील रस्त्यावर हॉकर झोन तयार करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली.
हा सर, आपण आज लातूरच्या फ्रूट मार्केट.
आज मालमत्ता विभागाचे उपायुक्त, मालमत्ता व्यवस्थापक आणि आपले अतिक्रमण विभागाचे प्रमुख तसेच झोनल अधिकारी यांच्या समवेत फ्रूट मार्केट इथं जे काही समस्या होत्या त्या समस्येच्या अनुषंगानं तिथं पाहणी करण्यात आली. त्या ठिकाणी स्वच्छतेचा एक मोठा प्रश्न होता, तर तिथे एक स्पेशल टीम आपण ठेवत आहोत आणि फ्रूट मार्केटमध्ये आपण वेस्ट टू एनर्जी हा जनरेशनचा एक प्लांट तिथं तयार केलेला आहे. फ्रूट मार्केटमध्ये जे काही उरलेली फळं, भाजी ही जी काही जैविक कचरा आहे त्या जैविक कचऱ्यापासून आपण तिथं विद्युत निर्मिती करत आहोत. या ठिकाणी एक बाब अशीही लक्षात आली की फ्रूट मार्केटमध्ये बरेच जी गाळे आहेत तर त्याचं आणखी तिथं रिकामे पडलेले दिसून येतात आणि ह्या बाजूलाच गोलाईमध्ये जो काही रस्त्यावर येऊन अनधिकृतपणे जे हॉकर्स त्या ठिकाणी व्यापार करण्याचा प्रयत्न करत होते तर त्या सर्व अनऑथराइज्ड हॉकर्स विरोधात महापालिका आणि पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि नागरिकांमधून या बाबीविषयी अतिशय समाधानी व्यक्त होत आहे. परंतु याचबरोबर महापालिकेनं या सर्व जे काही हॉकर्स होते त्यांच्याही उपजीविकेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आपल्या गोलाईच्या नजीकच असलेल्या फ्रूट मार्केटच्या रस्त्यावर आपल्याला हॉकर्स झोन जाहीर करण्याचा एक निर्णय या ठिकाणी घेतला आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा संबंधित उपायुक्त मालमत्ता यांना आपण सूचना केलेल्या आहेत की गोलाईमधील जे काही भाजी आणि फळ विक्रेते असतील फळ विक्रेते असतील त्यांना हॉकर झोन म्हणून फ्रूट मार्केटच्या रोडवर आपण त्या ठिकाणी घोषित करत आहोत आणि त्या अनुषंगाने तात्काळ कारवाई करण्याचे आपण आदेश दिलेले आहेत.